Audio Jungle. Audio Jungle.
तुम्ही न भरल्यामुळे अजून वीज वाढला, त्यामुळे ती कनेक्शन जोडलं नाही, अजून तिथं लवकर वस्ती पण नाही. तुम्ही केव्हा जोडणार? त्याची पाणीपट्टी घनपट्टी घेत नाही ना तुम्ही.
साहेब, इथं गोरगरिबाई तर अजिबात दखल घेत नाही,
ते कंट्रोलदार
मग कोण आहे कंट्रोल?
हेंगलत नाही.
त्याला बोलावा ना, समोर बोला, कोण आहे कंट्रोल त्याला कवा घेणार आहे तुम्ही?
त्यातच आहे इन्स्ट्रुमेंट. त्यांनी मीटर घेतला नाही कंट्रोलदाराला. कंट्रोलदाराकडे इन्स्ट्रुमेंट आहे सगळं.
तुम्ही ज्याला दम देताय त्याला बरोबर बसवत आहे, बाकी याला मात्र तसं लवकर वस्ती लाईट सोडून बरेच झाले, यांनी कनेक्शन न घेतल्यामुळे ते जोडलं नाही.
इथं ओबीसी समाज जास्त आहे, तुम्ही त्याच्यावर अन्याय करताय, माझ्या पूर्ण लक्षात आले, आम्ही त्याचा लक्ष घालणार आहे. पण तुम्ही जी चार पाच जण आहे का नाही जी पुढारी घाला इथलं, एकतर राजीनामा द्या, राजकारणात द्या, आम्हाला काय अडचण नाही, तुम्ही आलं पाहिजे त्याच्यात.
तेव्हा ज्याला राजकारण करायचं राजीनामा द्या, बिनधास्त बिनधास्त विरोधात आमच्या काम करा.
हा,
इथं काम करताना इथे सगळ्या नियमानुसार व्हावं ना.
अरे तुम्ही लाईट घालवता, इथे ते बामटी केली तुमची लगा. अरे कार्यक्रम काय आहे, तुम्ही लाईट घालवा काय संबंध आले? जी कोणी सांगितलं करू लागला ये ना पुढे लढ म्हणाव तू. सालाच होतंय, अगोदर होत नाही.
म्हणजे सांगितलं. नाही
का अरे व्हिडिओ तुम्ही कान काढले आम्हाला ते माहिती आहे, व्हिडिओ कुठे पण येऊ शकतो ना.
असं होतं का?
जाऊ मी बाटे साहेबाला बोललो तडा तडा, त्यांना कारण नसताना आम्ही बोललो, शिवना बोललो.
हा
आजच्या रेंजमध्ये आम्ही कुणाला बोलायचं आहे? आणि हे जर गोरगरिबाई ताकदीत असतील साहेब, हे फार महत्वाचा विषय आहे. हे तुम्ही फार करा, तुम्ही पुढाऱ्यापेक्षा लई पुढचं आहे, कळलं का? आणि तुम्ही गेल्याची कातडी काढणारे हे पांघरायला प्रशासन आहे. तुम्हाला कुठं तर शिवसाहेबी सरळ व्हावं लागेल, दुरुस्त व्हावं लागेल. नसलं तर इथनं आपलं जावा बदली करून आरामध्ये कुठेही बघा. आमच्या तालुक्यात आम्ही कोणाची मजुरीचं राजकारण करत नाही. आमचा एक फोन तुम्हाला एक त्याची लाईट बंद करा, त्याचा कलकट करा. अरे तुम्हाला तर तुम्हाला सांगतोय कोणी त्याचं कल्चर करा तर त्याच्याकडे पाठवा. तो कुठं निधी आला तो करतोय कुठला बोलव त्याला बरोबर.
काय येत नाही, बोला की त्याला.
हा, त्याचा बाप आहे, त्याला सांगतो त्याच्या त्याला गाठ घे. हा, त्याला गाठ घे, मग तुझं कनेक्शन करतो.
अगदी शिवसाहेबांनी पण आज ऐकलं.
हा, शिव कुठली नाही, एक कनेक्शन आहे, दोन्ही घर त्याची भाऊ भाऊ आहे, तांबोळी फॅमिली. एका भावाला दोन कनेक्शन आणि एका भावाला कनेक्शन नाही. कोर्टात वाद आहे, ठीक आहे, कोर्टात त्याच्या प्रॉपर्टीचा वाद आहे. कोर्टात असं कुठंच म्हणणं नाही की पाणी बंद करा, तर त्याचं पाणी फक्त बंद केलंय, त्याला कनेक्शन जोडू देत नाही. आणि ही कर्मचारी म्हणते अमुक अमुक प्रदेश गाडी घ्या तर तुझं कनेक्शन जोडतो. पुन्हा आम्ही विष्णुपंताला पाठवलं, त्याला बोलून घेतलं, पोलीस गाडी तिथे बोलवली आणि ती कनेक्शन जोडून घेतलं. पोलीस गाडी तुम्ही गेला की तुम्ही गेला, पण ह्याचं काम आहे ना, हे काय सांगायचं त्याला भेट त्याला भेट.
ते साहेब तुम ह्यांचं काम आहे हो, तुमचं काम नाही ते.
हा, मग ही जर आज ती तांबोळी बिचारी, तिचा मुलगा लाभे, ती बिचारी काय तिला त्रास जर होत असला तर मग बाकीच्या बारा मुलांना काय असेल?
लक्षात ठेवा. साहेब वीस वर्ष कनेक्शन नाही, आजचा विषय नाही, वीस वर्ष
आज नाही ना, वीस वर्ष त्यांना कनेक्शन दिलं नाही. दुसऱ्या शेजाऱ्याने पाणी भरते ती, एक दोन दिवसाचा विषय नाही.
किती झालं?
तुम्ही शेजारी अहो विहिरीत पाणी जर वाद झाला तर माणूस म्हणते पाणी भरून पाणी विहिरीत जाऊ नको. त्या माणसाने काय करायचं सांगा? आणि तो पुढे झालाय, तो कुठे गेला ते आला नाही त्याला.
इथे नाव घ्यायचं, लाईटीने माझी मिरवणूक थांबली नाही, मिरवणूक निघाले, पण ही तुमची भिकारचोट हे नाही, ते चुकीचं, ते बंद झालं पाहिजे. या नगरपंचायत म्हणजे असं नाही सत्ता पाहिजे असं नाही, आम्ही एकेकाला म्हणतो सोडत नाही. मग आम्ही अन्यायाच्या विरोधात लढणारी माणसं आहे, आम्ही घरात बसणारी माणसं आहे रे. काय तर उद्योग करणार तुम्ही?
एवढं काय हे केस काय विषय नाही ना.
ते घटेल बरोबर आहे, काय झालं कुठं आहे?
साहेब काय येत नाही माणूस सुद्धा.
अहो शिवच सुद्धा ऐकत नाहीत कर्मचारी.
कशाला नाही, तुम्हाला स्ट्रिक्ट करायला लागणार
ठेवले.
हा.
आहे, कायदेशीर बाब आहे.
अहो, लय अधिकार आहे त्यांना शिवसाहेब तुम्हाला.
हा भटवाला कुठं आहे?
शासनाच्या नियम धोरणानुसारच बोलायचं आहे.
बोला त्याला. इकडे पुढे तू त्या कांबळे कनेक्शन का जोडलं नव्हतंस?
नाही, पहिला विषय काय झाला
तू एकदा एक पहिला मला इथे सल्ला देऊ नकोस. पहिली गोष्ट, तू कनेक्शन का जोडलं नाही मला सांग. वीस वर्ष तुम्ही त्याचं का कनेक्शन कट केलं? वाद कोर्टात होता ना, त्याचं का कट केलं नाही कनेक्शन?
मग त्याच्या घरी कट केलं नव्हतं आपण.
मग
दोन कंडिशन घरात होती त्यांच्या.
तुला नवीन कनेक्शन मागितली, तुला शिवसाहेबांनी फोन केला नाही का जोडलं नाही कनेक्शन?
होय साहेब स्वतः आले तिथं.
आज साहेब कवा आले? मी फोन करायच्या अगोदर आले.
साहेबांचं काम माहित नाही.
नाही, तिथं
साहेब आले कवा?
दिलं विषय
पण तर तुम्ही होता तिथे समोर.
अरे पण सोड, मी ज्या फोन केला ते तो गेला तिथं,
माझा नाही, वीस वर्षाचा विषय तुमचा.
होय.
बरोबर आहे का? त्याच्या अगोदर कनेक्शन का तुम्ही जोडलं नाही? तुझ्या तांबड्या पोरगा बारका पोरगा किती वेळा आलाय ते तुमच्याकडं त्याचं?
नाही, त्यावेळी ज्या ग्रामपंचायत होती, ग्रामपंचायत नाही नाही, ज्यावेळी धनुष्यबाणाला पावती करून त्याला सगळी भेटते.
हा मग ग्रामपंचायत काय नळ कनेक्शन तोडा म्हणते का?
मी पहिल्यापासून स्टोरी सांगतो तुम्हाला.
मग आपण जोडलं का नाही? पावती दिली तुम्ही विषय संपला नाही, मग तुमचं काम आहे ते जोडायचं.
तर होय,
कोर्टाचा आदेश आहे का तुम्हाला?
त्याच्या अडवून बोलतो, त्याचा जे भाव जे आहे का नाही.
अरे अडवलं तर तुमच्या आहे ना, शासकीय कामात अडथळा दिला तुम्हाला तक्रार द्यायची का नाही?
होय,
का दिली नाही तू? शासकीय कामात अडथळा आणणाऱ्याला तुम्हाला तक्रार द्यायला अधिकार आहे नाही?
शंभर टक्के,
वीस वर्ष तुम्ही काय दिलंय त्याला? ती जाऊ दे तुझी का तुला ज्यावेळी त्याला रिसर्च पावती भरली, तुमचं काम आहे त्याला पाणी द्यायचं. असं किती त्याला तुम्ही घोडं लावले दिलं नाही?
शंभर टक्के. ते एकटाच विषय तेवढं, बाकी कोणाचं काही
हा मग जर ती तांबळी बिचारी, ती गरीब माणसं, ती पोरगा गरीब, अन्यायाच्या विरोधात लढण्यापेक्षा तुम्ही अन्याय करणाऱ्या बाजूला राहताय, हे चुकी नाही का तुमचं? तुम्हाला किती वेळा तरी फोन केलं, तुम्ही काय म्हणता त्या आंडू पांडूला भेटा?
नाही नाही, भेटा आजपर्यंत त्याला भेट म्हणून कोणाला काय सांगितलं?
हा असलं इथं पुढे चालणार नाही. ज्याला मागते त्याला कनेक्शन दे, पण ते चुकीचं काय तर वागू नका, कळलं का?
पांडा मेजर का नाही, ऐका की नाही नाही, शंभर टक्के नाही. पांडा मेजरला ज्यावेळी मी तिथं पाईपलाईन टाकाय गेलो, पांडा मेजरला मला सांगितलं की ते
हा
तू घटते सांग, पांडा मेजेचं घर कुठे आहे, ते बैस बैस घर कुठं आहे?
आमच्या तिथं मी पाईपलाईन
वीस वर्ष साहेब पांडा मेजेच्या घरातनं पाणी भरते ती.
ती भरत होती असं ती पोरगा
आटपाडी शहरात राहणारी माणसं वीस वर्ष कनेक्शन नाही, एका भावाला दोन देताय तुम्ही.
एका भावाला दोन कनेक्शन
मग तुम्हाला तरी का सांगितलं
नाही, त्यावेळी
आणि एकाला कनेक्शन
का
याच्याकडे होती
नाही.
कट
ना ती.
हे अन्याय कट करा त्याचं.
करा ना, तो ह्याला जोडतो ते तुम्ही कट करा ना.
तुम्हाला कोर्टाने नाही तुम्हाला वाटतं ना तुम्ही कोर्ट आहे, दोघं म्हणजे दोघांना कनेक्शन कट करायला पाहिजे ना. आणि कोर्ट म्हणू शकत नाही पाण्यासाठी तुम्ही अडवा, शक्य नाही.
आम्ही त्या त्या दिवशी पंधरा, आम्ही तीस सांगतो.
अरे पण स्वतः साहेबांनी सांगितलं पाण्याला ज्या नाही तसा पाणी जोडा.
हा
तुम्ही कोणाला सांगणार लगेच लगेच सोडतात कडे.
साहेबांनी सांगितलं पण तुम्ही जोडलं नाही. शेवटी साहेबाला बोलवलं, पोलीस गाडी बोलवायला लावली तुम्ही.
मग किती मी असताना शंभर जणांना फोन केला, पोरगी यायचं फोन.
हा.
Audio Jungle.
Audio Jungle.